माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
टेंभुर्णी येथील रयत शिक्षण संस्थेच्या शिकणाऱ्या इयत्ता दहावीमधील विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये घडली. स्वप्नील मन्नाथ शिंदे असे मयत झालेल्या विद्यार्थ्याचे नाव असून याबाबत मिळालेली माहिती अशी की रयत शिक्षण संस्था असून दुपारी दोन वाजता जेवणाची सुट्टी झाली होती. शाळेच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर इयत्ता दहावीचा वर्ग असून दुपारी तीन वाजता सुट्टी संपत आल्याने विद्यार्थी आपापल्या वर्गावर परतत होते. त्यावेळी जिन्यावर स्वप्नीला खाली कोसळल्याने शिक्षकांना समजले. त्यांनी तात्काळ स्वप्नीला खासगी मार्स रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. स्वप्नीला दहावीत असल्याने दररोज मित्रांबरोबर सकाळी सहा वाजता टेंभुर्णी येथे शिक्षण घेण्यासाठी येत होता. आई वडिलांचा एकुलता एक मुलगा असून ही घटना नेमकी कशी घडली अद्याप अस्पष्ट झाले आहे. स्वप्नील कोसळला त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांशी चर्चा केल्यानंतर संबंधित बाब उघडकीस येणार असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होणार असल्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.